पुस्तकं पाठवायची नाहीत कुठेही, कारण पुरस्कार नावाची जी गोष्ट आहे ती पुढे जासाठी असते ना. पुरस्कार हा संस्कृत आपलं फार चांगलं आहोत, कारण आपण एवढी सुसंस्कृत माणसं आहोत की संस्कृत विसरलो. पुरःकारा म्हणजे पुढे जा. आता एकदा तुम्हाला जीवन गौरव दिल्यावर पुन्हा तेच पुस्तक आपलं दुसऱ्या पुरस्कारासाठी पाठवणं, याचा अर्थ तुम्ही पुढे गेलेलं नाही, 10 पावलं मागे गेला. कळलं की नाही? त्यामुळे आता एकदा जीवन गौरव मिळाला किंवा मिळाला, पुस्तकं पुरस्कारासाठी पाठवायची नसतात. आणि पुरस्कार मिळाला म्हणजे जबाबदारी वाढते. कविता जर जखम असेल तर पुरस्कार ही जोखीम आहे, लक्षात ठेवा. पुरस्कार ही जोखीम आहे आणि त्यामुळे पुरस्कार मिळवण्यासाठी कविता आपण लिहित नाही, त्या कवितेचा गौरव म्हणून पुरस्कार होतो. त्यामुळे तो पुरस्कार स्वीकारताना जेवढे तुम्ही नम्र असाल आणि जेवढे तुम्ही, एखादा माणूस जर तुम्हाला, सामान्य माणूस जर तुमच्या कवितेची एक ओळ सांगत असेल ना, तर तो ज्ञानपीठापेक्षा मोठा पुरस्कार आहे. तुमच्या असं लक्षात घ्या. हे असे बरेचसे आम्हाला माहिती आहेत, स्वतःच पैसे देऊन स्वतःच पुरस्कार घेणारे लोक पण मला माहिती आहेत, नावं सांगत नाही, पण अशी माणसं आहेत. त्यामुळे पुरस्कार ही फारशी मोठी गोष्ट नाही. मी एकदा म्हटलं होतं, एवढे पुरस्कार झाले, कोणाला तरी एकदा तिरस्कार पण द्या, नाही का? या वर्षीचा तिरस्कार या या सज्जनाला गेलेला आहे. त्यामुळे पुरस्काराने फुगून जाण्यात काय अर्थ नाही. मला एकदा विचारलं होतं, शेवटची गोष्ट सांगतो आणि थांबतो. मला एकदा विचारलं होतं, तुमची उत्कृष्ट कविता कोणती? त्या मुलाखत घेणाऱ्याला वाटलं की हे 4-5 नावं सांगतील. मी म्हटलं, मला अजून लिहायची आहे, मला अजून लिहायची आहे. याला म्हणतात खरा कवी किंवा सच्चा कवी किंवा नम्र कवी. नाही तर आहे माझी अमुक आहे, माझी तमुक आहे, माझं कोणीतरी गाणं गायलेलं आहे, मी अमका अमुक 4 ओळी मी लिहिलेल्या आहेत, कोणचं माझ्या लोकांच्या 4 ओळी मी लिहिल्या आहेत, 4 ओळी माझ्या मुलाने लिहिल्या आहेत, असं सांगण्यात काय अर्थ आहे? असं सांगण्यात काय अर्थ आहे? त्यामुळे अशा प्रकारच्या कार्यक्रमाला मी येतो असं म्हटलं, कारण माझं रमेश ह्याच्यावर खूप प्रेम आहे. हा एवढा सज्जन आहे. मगाशी हा जो म्हणाला विजयजी बरोबर आहे, किंवा हे मला वाटतं म्हणाले की हा इतका कार्यकर्ता आहे ना, अध्यक्ष म्हणून काही काही लोक फेविकॉल चिटकून बसतात हो, आणि इथूनच इन्स्ट्रक्शन देतात. हा संपूर्ण फिरतोय, सगळं बघतोय, ते आलंय का, ते आलंय का, ते आलंय का. लक्षात ठेवा, शेवटपर्यंत ज्यावेळी तुमच्यातला कार्यकर्ता जिवंत असतो ना, त्यावेळी तुम्ही कार्यकुशल होता आणि त्या कार्यकुशलाचं कौशल्य तुमच्याकडे येतं. कारण शेवटचं वाक्य सांगतो, शल्य असल्याशिवाय कौशल्य निर्माण होत नाही.